नमस्कार. आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा सातवी, सोमकांताचा पूर्वजन्म. दुसऱ्या दिवशी प्रभातकाळी भृगु ऋषींनी आपले संध्याहोम इत्यादी नित्य आह्निक आटोपले आणि त्यांना सोमकांताला आपल्याजवळ बोलावून त्याला त्याच्या पूर्वजन्माचे चरित्र सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, सोमकांता, तुझे पूर्वचरित्र सांगतो, ते ऐक. फार पूर्वी विंध्य पर्वताजवळ असणाऱ्या कोल्हार नावाच्या सुंदर नगरीत चित्रूप नामक एक अत्यंत श्रीमान वैश्य राहत होता. त्याला सुभगा नावाची गुणरूप संपन्न शील अशी पतिव्रता पत्नी होती. त्यांना वृद्धापकाळी कामंदा नावाचा रूपसुंदर मुलगा झाला. प्रेमाच्या अतिरेकामुळे त्यांनी त्या मुलाचे फार लाड केले. पुढे तो मुलगा तारुण्यात आल्यावर त्यांनी एका सुंदर तरुणीशी त्याचा विवाह केला. त्यांनी आपल्या सुनेचे कुटुंबिनी असे नाव ठेवले होते. ती थोर पतिव्रता होती. देवता आणि अतिथी यांचेही ती नेहमी पूजन करीत असे. त्या कुटुंबिनीला तिचे नाव सार्थ करण्यासाठीच जणू सात पुत्र व पाच कन्या झाल्या. काही कालानंतर चित्रूप वैश्य मरण पावला. त्याची पत्नी सुभगा ही सती गेली. आई वडिलांच्या पश्चात त्यांची संपत्ती कामंदाच्या हाती गेली. परंतु तो अविचाराने द्रव्याचा मनसोक्त उपभोग घेऊ लागला. त्यावेळी कुटुंबिनीने त्याला परोपरीने पुष्कळ उपदेश केला, परंतु तो निरर्थक ठरला. थोड्या दिवसातच कामंदाजवळचे सर्व द्रव्य संपल्यामुळे त्याच्यावर स्वतःचे राहते घर विकण्याची पाळी आली होती. त्यामुळे कामंदाने आपल्या भार्येला आपल्या मुलांसह माहेरी पाठवून घर विकून टाकले. अशा तऱ्हेने घराचा सौदा झाल्यावर त्या कामंदाने अनेक प्रकारची कपट कारस्थाने करून नगरीतील लोकांना लुटण्यास आरंभ केला. चौर्यकर्म, जारकर्म, धूर्तकर्म यात प्रवीण आणि सज्जनांना पीडा देणारा असा तो कामंध लोकांना त्रस्त करू लागला. वडिलांच्या वेळेचे कर्ज वसूल करण्यासाठी खोटे कागदपत्र करणे, खोटे बोलणे, गोरगरीब बायाबापड्यांना लुबाडणे, कर्ज काढून ते बुडवणे इत्यादी गोष्टी तर तो सहज करीत असे. त्याच्या त्रासाने पिडलेल्या लोकांनी राजाकडे फिर्याद केल्यामुळे राजाने त्याला नगराबाहेर घालवून लावले. त्यानंतर कामंधाने अरण्यात मुक्काम करून वाटमारी चालू केली.
गरीब वाटसरूंचे प्राण घ्यावे, आपल्यापेक्षा बलाढ्य पुरुष समोर आला तर पळून जावे असा त्याचा उपक्रम चालू होता. नानाविध पशुपक्ष्यांची मजेने हत्या करून तो आपली उपजीविका करू लागला. अशा पद्धतीने काही काळ घालवीत असता त्या कामंधाने पुष्कळ संपत्ती जमा केली. अनेक चोरांना त्याने आपल्या नोकरीत ठेवले. त्याच अरण्यात त्याने प्रशस्त घर बांधले व तेथेच आपल्या पत्नीला व मुलाबाळांसह तो एका राजाप्रमाणे उपभोग घेऊ लागला. अन्यायाने परद्रव्याचे अपहरण करून कामंध आनंदात दिवस घालवीत असताना अकस्मात एका विद्वान ब्राह्मणाची व त्याची भेट झाली. त्या दुर्लभ ब्राह्मणाच्या मनगटाला धरून कामंधाने त्याला उभे केले. त्या ब्राह्मणाचे नाव गुणवर्धन असे होते. हा आपला प्राण घेणार अशी त्या गरीब ब्राह्मणाची खात्री झाल्यामुळे त्याची पाचावर धारण बसली होती. तो भीतीमुळे थरथर कापून लाल झालेला होता. सद्गदित स्वराने तो म्हणाला, बाबा रे, तू स्वतः अत्यंत धनवान असून माझ्यासारख्या गरिबाचा प्राण का घेतोस? मी स्वतः तुझा कोणताही अपराध केलेला नाही. मी गरीब आहे. माझ्या घरी माझी तरुण पत्नी आहे. माझी प्रथम भार्याच्या निधन पावल्यामुळे मी दुसरा विवाह केलेला आहे. माझ्या मृत्यूमुळे माझ्या पत्नीला किती बरे दुःख होईल. आम्हास परस्परांवाचून जिणे व्यर्थ होईल. म्हणूनच आता तू माझा मायबाप झालेला आहेस. तू मला स्वतःचा मुलगा समजून जीवनदान दे. प्राणरक्षण करणाऱ्याला शास्त्रकार पिता असे संबोधतात. ब्राह्मणांचे रक्षण करणे हा सर्वांचाच मोठा धर्म आहे. मी ब्राह्मण असून तुला शरण आलो आहे. जर तू माझा घात करशील तर हजार वर्ष तुला नरकात खितपत पडावे लागेल. या गोष्टीची तू वेळीच दखल घे. अन्यायाने द्रव्य संपादून तू कुटुंबाचे पालनपोषण करीत आहेस, परंतु या घोर पापाचे प्रायश्चित्त मात्र तुला एकट्यालाच भोगावे लागेल. त्याचे वाटेकरू मात्र कोणीही होणार नाही, हे लक्षात ठेव. कथा सातवी समाप्त. श्री गणेशाय नमः.